जय मल्हार. मी Ankush Mandale, कार्याध्यक्ष एम एम ग्रुप महाराष्ट्र राज्य. आपणा सर्वांना माहितीच असेल, अध्यक्रांतीविर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती भिवडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी सात सप्टेंबर रविवारी शासनाच्या वतीनं साजरी होत आहे. तरी या सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित राहणार आहेत आणि या सोहळ्याचं निमंत्रक आदरणीय मोहनराव मंदे एम एम नाना असल्या कारणाने नानांच्या आदेशानुसार राज्यातील सर्व एम एम ग्रुपचे पदाधिकारी, रामोशी समाज बांधव आपण पूर्ण ताकदीनं लाखोंच्या संख्येनं या सोहळ्यासाठी राजेंना मानवंदना देण्यासाठी दुपारी बारा वाजता या कार्यक्रमा ठिकाणी भिवडी आपण पोहोचावं. तसेच राज्याचे मुख्यमंत्री कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना रामोशी समाजाची ताकद एकजुटीत दिसण्यासाठी व भविष्य काळामध्ये एक रामोशी समाजाचं नेतृत्व विधानसभेमध्ये पोहोचावं यासाठी समाजाची ताकद मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला दाखवायची आहे. तर आपण सर्वजण लाखोंच्या संख्येने त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं निमंत्रण मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तरी एम एम ग्रुपचे सर्व पदाधिकारी नाना त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी ताकदीनिशी दुपारी बारा वाजता भिवडी या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. धन्यवाद. मी येतोय, तुम्ही या. जय मल्हार.